प्रेक्षकांनो, rani mihonar या मालिकेचं सहा जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. काल आपण बघितलं की आजी सगळं काही मीरावरच खापर फोडत होत्या. तेव्हा मल्हार म्हणतो, काय गं आजी बोललीस, प्रत्येक वेळेला मीरालाच का गं दोष देत असतेस? दादा काय लहान आहे का, त्याला कळत नाही का काय चूक आहे काय बरोबर आहे? आजीबाई म्हणतात, हो हो हो, आम्हाला जे दिसतं, आम्हाला जे कळतं, आमच्यासमोर जे घडतंय ना ते सगळं मीरामुळे घडतंय हे कळतं बरोबर आम्हाला. मल्हार म्हणतो, कशाला करेल मीरा हे सगळं आजी? आजीबाई म्हणतात, कशाला म्हणजे ही जाऊ गेली घरातून की ही या घरावर हक्क गाजवायला मोकळी. ही सगळी नाटकं करत होती, देशाच्या बाहेर जायची वगैरे, ही इथेच बसलेली होती, हिला नाटकं करायची होती ना, हिला माहीत होतं ती आरोही हिला पैसे देईल आणि मग ही सगळं स्वतःचा उदो उदो करून घेईल. अरे मल्हार, चार पावसाळे आम्ही जास्ती पाहिलेत बरं का. आता हा लीला म्हणतो, बस झाला आजी, या वैशालीला ना काही किंमत नाहीये, हिच्या प्रकरणात तू नको पडूस. आजी तू या सगळ्या सगळ्यापासून लांब राहा, मी वैशालीला वेळोवेळी समजून सांगितलेलं आहे, तिचा चुकासुद्धा दाखवत होतो मी, हिला वेळोवेळी मी संधी दिली सुधरवायची, पण ही बाई काही बदलायलाच तयार नाहीये, मला हिच्यासोबत राहायचं नाहीये, माझा आणि हिचा संसार संपला आणि संबंध पण संपला. वैशाली आता अशी बघायला लागते लीलाकडे. आता ते लीलाचे बाबा म्हणतात की हे असे काही संबंध संपत नसतात, लग्नाची बायको आहे ती तुझी, चल ग वैशाली, बघतो मी तुला कोण थांबवतं ते. आता लीला म्हणतो, बाबा तुम्हाला नाही सांगितलं कळत नाहीये का? हे बघा तुम्ही मोठे आहात, मोठ्यांसारखेच वागा, माझा संयम मला तोडायला लावू नका. आणि बाबा प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आणि मर्यादा ओलांडली ना की संयम तुटतो हा माणसाचा, समंजसपणा काय मोजक्या लोकांचा ठेका नाही. आणि मोठ्यांनी पण मोठ्या माणसांसारखं वागायला हवं. माझा निर्णय बदलणार नाहीये, वैशाली या घरात नाही येणार म्हणजे नाही येणार. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना तुमच्या मुलाने तुमच्यासोबत राहावं तर ही वैशाली घराच्या बाहेर जाणार म्हणजे जाणार. आता त्याने वैशालीला असं फरफटत हाकलून दिलंय आणि आता तिला म्हणतोय, ज्या माणसांना माझ्या घरातल्या माणसांची, माझ्या प्रेमाची आणि कुठल्याच गोष्टीची किंमत नाहीये अशा लोकांना माझ्या घरात थारा नाहीये, निघ इथून वैशाली. ही कोको मनाशीच बडबड करत असते, त्यांना वाटत असेल कोकोला हरवलंय त्यांनी, पण ही कोको कधीच हरत नसते, को कोको कायम जिंकते. या वेळेला मी माफी मागितली आहे पण प्रत्येक वेळेला मी गाफील राहील असं होणार नाही, नाही सॉरी या वेळेला मी गाफील राहिले पण प्रत्येक वेळेला अशी गाफील राहणार नाही असं त्या म्हणतात. मला कोको म्हणतात, कोको मी शांत बसणारच नाही. वैशाली आता तिच्याकडे आली आहे कोकोकडे आणि म्हणते, ओ कोको मॅडम मला गन द्या. कुठे तुमची गन? श्रीमंत माणसाकडे असते ना, गन द्या मला, मला मारून घ्यायचं आहे स्वतःला, नाही तर त्या मीराला तरी गोळ्या घालते. आता ही कोको म्हणते, काय झालं तुला, घर तर मिळालं ना तुम्हाला? मग मीरा म्हणते, घर मिळालं ना पण त्या घरात राहायला जागा नाही मिळाली, त्या मीराने माझ्या नवऱ्यासोबत मिळून मला घराच्या बाहेर हाकललंय. आतापर्यंत माझ्या नवऱ्याने माझ्या घरच्यांनी जे जे अपमान केलेत ना माझे, त्या मीराला मीराने केलंय हे सगळं, मुद्दाम करते ती, त्या थुकरट पार्लरच्या जीवावर करते ती. तिला ना तिला पैसा पाहिजे प्रॉपर्टीमधला. कधी कधी असं वाटतं ना त्या पार्लरसोबत तिलाही जाळून टाकावं, राख रंगोळी करून टाकावी त्या पार्लरची. कोको तिला आणखीन भडकवते आणि म्हणते, अगं मग पेटव ना, तुझ्या स्टेटसला स्वाभिमानाला आग लावली ना त्या मीराने, मग त्या मीराला आणि त्या पार्लरला आग लावून टाक, तिचा स्वाभिमान आणि तिचा सन्मान सगळं काही खाक झालं पाहिजे त्या जाळामध्ये.
अगं वैशाली तू स्ट्रॉंग आहेस, जा जा त्या आग लावून टाक पार्लरला, कमॉन वैशाली जा. आता लगेच ही वैशाली म्हणते आता बघाच तुम्ही आज त्या मीराच्या आयुष्यातली काय उजेड लख उजेडाची शेवटचीच रात्र असेल असं म्हणून आता ती निघाली आहे आग लावायला. पण आता इकडे हे मीरा आणि मल्हार छान बोलतात एकमेकांशी. मल्हार मीराला समजवत असतो, हे बघ मीरा तू दादाच्या आणि वहिनीच्या प्रकरणात पडू नको, दादा समजूतदार आहे आणि त्यालाही खुश राहायचा अधिकार आहे ना. अगं किती दिवस वहिनी त्यांना, किती दिवसापासून वहिनी त्याला त्रास देतीये तुला पण माहिती आहे मीरा. मीरा म्हणते अरे मल्हार, अरे भरल्या घरामध्ये असं वहिनींना घराबाहेर काढणं बरं दिसतं का? ते काही नाही, मी जाऊन त्यांना परत आणणार आहे. मल्हार म्हणतो नको मीरा, अगं तू बघतेस तुझ्या डोळ्यासमोर सगळं घडलंय, वहिनी कशा वागतात का वागतात तुला माहिती नाहीये का? हे बघ मीरा, दादाचा संसार मोडावा अशी माझी इच्छा नाहीये, पण दादाला हक्क आहे, अरे त्याला पण अधिकार आहे चांगला संसार करायचा, खुश राहण्याचा. अगं मीरा तू जेव्हा घरी आलीस ना तेव्हा मला कळलं बायको कशी असायला हवी, बायको नेहमी नवऱ्याला साथ देणारी असावी. दादाने काय करावं ग, वहिनी अशीच वागत राहिली तर? मीरा समजवते त्याला, अरे मल्हार प्रत्येक माणसं वेगवेगळी असतात, परिस्थितीने ते भरकटतात, पण मनाने मात्र खरंच माणसं चांगलीच असतात. मल्हार म्हणतो अगं मीरा तुला कसं समजून सांगू, किती भोळी आहेस तू. आता कोको मॅडम त्या आहेत का मनाने चांगल्या, आपण त्यांना किती किती सुधरवायचा प्रयत्न केला पण त्या सुधारल्या का नाही ना. आता कसं समजावून सांगू मी तुला? मीरा म्हणते तू मला काहीही समजव, पण मला वहिनींनी या घराच्या बाहेर जायला नकोय. तर आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय की ही वैशाली घराच्या बाहेरच बसलेली असते असं डोक्याला हात लावून. तेवढ्यात लीला येतो, हातात त्याच्या पेपर्स असतात. आता ही वैशाली म्हणते काय आहे हे अहो तुमच्या हातामध्ये? मग आता हा लीला म्हणतो बघ तूच काय येते. आता वैशाली बघते तर डिवोर्स पेपर. ती म्हणते अहो वेड लागले का तुम्हाला, असं कोणी घटस्फोट देतं का बायकोला? छोटी मोठी भांडणं होतच असतात नवरा बायकोमध्ये, हे काय आहे? लीला म्हणतो हे बघ भांडणं वेगळी, पण आता एवढ्या दिवसापासून मनात जे काही साठलंय ना माझ्या माझ्या मनातला उद्रेक आहे हा. वैशाली म्हणते असं काय बोलताय उद्रेक वगैरे, अहो बायको आहे मी तुमची. आता हा लीला म्हणतो अगं बायकोसारखी काय वागलीस ग, आपलं घर जप्त होत होतं, जप्ती आली होती घरावर तेव्हा बघत राहिली होती ग तू, नुसती टाइमपास करत होती तेव्हा मीरा मीरा जीवाचं रान करत होती घरासाठी. मी समजू शकतो कोणाचा स्वभाव असतो, अगं कमीत कमी दहा टक्के दहा टक्के तरी एफर्ट घ्यायचे असते ग तू आपल्या घरासाठी, पण नाही तू सुधरायला तयार नाहीयेस वैशू, मला दिसतंय हे. हे बघ तुला पेपर दिलेत, तू त्यावर सही कर आणि मला घटस्फोट देऊन टाक. वैशाली म्हणत असते अहो असं काय बोलताय तुम्ही. आता हा लीला समोर जातो आणि म्हणतो तुझं सामान उद्या सकाळी घराच्या बाहेर ठेवलेलं असेल, त्या पेपरवर सही कर आणि निघून जा कायमची इथून. आता पुन्हा एकदा वैशू काही अजून सुधारलेली दिसत नाहीये प्रेक्षकांनो. ती सगळ्याचं खापर पुन्हा मीरावर टाकते, ते पेपर फाडते आणि म्हणते या मीरानं वाटोळं वाटोळं केलंय माझं, आधी त्या मल्हारला त्याच्या बापापासून तोडलं, आता मला माझ्या नवऱ्यापासून तोडलंय तिने. मीरा तुझं कधी चांगलं होणार नाही. आता ही वाईट वागत होती, त्याला मीरा काय करणार आहे काही आपलं. आता मीरा आली आहे इथे तिच्या सासूबाईंकडे. त्या म्हणतात अगं भाजी टाकशील का मीरा? मीरा म्हणते हो आई टाकते ना, पण मला तुमच्याशी बोलायचं होतं. हे बघा वैशूताई अशा घराबाहेर राहिलेल्या मला पटत नाही आहे, मी दादांशी बोलू का?
मग आता तिच्या सासूबाई म्हणतात, हे बघ मीरा, तुला माहिती नाही आहे, हा बघ लीला शांत दिसतो पण असा चिडला ना की तो कोणाचं काही ऐकत नाही. मला असं वाटतं तो शांत होणं जरा कठीणच दिसतंय मला. मीरा म्हणते, पण आई वैशू वहिनी बाहेर बसल्यात, अहो आजूबाजूच्या लोकांना तमाशा दिसतो, चर्चा होते, मला असं वाटतं की हे बरोबर नाही आहे त्यांनी बाहेर थांबणं. आता त्या सासूबाई म्हणतात, अगं तू मध्ये पडू नको, लीला तुझ्यावर ओरडेल चिडेल आणि तुझ्यावर कोणी ओरडलेलं मला नाही आवडणार. मीरा म्हणते, आई आपण त्यांना घरात नाही घेऊ शकत पण पार्लरमध्ये तर आपण जागा देऊ शकतो ना त्यांना, आई प्लीज ऐका ना माझं. मग आता त्या म्हणतात, बरं बाई तू म्हणशील तसं मीरा. आणि आता तिच्या डोक्यावर आशीर्वाद म्हणजे हात ठेवतात आणि आशीर्वाद देतात तिला की मीरा बेटा कायम अशीच राहा. तर प्रेक्षकांनो, हा भाग तर इथेच पूर्ण झाला आणि काल जो तुम्ही प्रोमो बघितला तो आता तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे. उ-, उद्याच्या भागामध्ये ही जी वैशाली आहे ती पार्लरवर रॉकेल टाकत असते आणि म्हणत असते मी जाळूनच टाकते पार्लर. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणते माचीस हवंय का, हे घ्या माचीस, लावून टाका आग. आता बघूयात या वैशालीचं कसं मन डायव्हर्ट करते मीरा, हे बघणं उद्या इंटरेस्टिंग ठरणार आहे. आपला रिव्ह्यू आवडत असल्यास प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां प्रेक्षकांनो. धन्यवाद.